शेतकरी संघर्ष समिती आपल्याला लेखी वगैरे सगळं अर्ज दिलेला आहे. मुख्यमंत्री साहेब SP ऑफिसचं उद्घाटन करायला आले त्या दिवशी पण त्यांना दिलेलं आहे की आज आपल्या शेतकऱ्याने या शक्तिपीठला पूर्णपणे विरोध केला आहे म्हणून लेखी दिलेला आहे. आणि आज 27 जूनपासून तुम्ही जे या सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी वेठीस धरायला लागला आहे, तरी कृपया आज पंचनाम्याद्वारे तुम्हाला गावांचं सांगितलंय. मागे एकदा तहसीलदार साहेबांना पण आम्ही पूर्णपणे लिहून दिलंय की असं आमच्या इथं मोजणी करायची नाही, आम्हाला शक्तिपीठ महामार्गासाठी आमचा पूर्णपणे नकार आहे, 100% नकार असल्यामुळे इथनं पुढं आज पण तुम्ही पंचनामा केला आहे, तरी आज सांगतोय की तुम्हाला इथनं पुढं तुम्ही आमच्या गावात येऊ नका, आमची मोजणी करायची नाही आणि आमचं शक्तिपीठला आणि हे द्यायचंच नाही. ही आमची विनंती असेल. ही आमचं सर्व म्हणणं तुम्ही वर कळवा आणि इथनं पुढं येण्याचा घाट घालू नका, ही तुम्हाला विनंती. चले जाओ, चले जाओ, मोजणी अधिकारी चले जाओ, चले जाओ,
चले जाओ,
चले जाओ, चले जाओ,
चले जाओ.
शेतकरी एकजुटीचा शेतकरी एकजुटीचा.
जय जय.